नमस्कार तुम्हाला सगळ्या तुमच्या पत्रकारांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं स्वागत करतो जत विधानसभा मतदारसंघ विधानसभेची निवडणूक होऊन गेली आठ महिने झाले आणि या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या अपेक्षेनं या तालुक्यातील जनतेनं मोठ्या प्रमाणावर मताधिक्री करून भाजपला या ठिकाणी निवडून दिलं पण गेल्या आठ वर्षाच्या काल आठ वर, महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतीही जनतेचे प्रश्न सुटताना दिसत नाही जे इलेक्शनच्या काळात मोठ मोठी आश्वासनं या जनतेला दिली होती कुंभवना गाजर दाखवण्यात आलं त्याची कोणतीही पूर्तता किंवा त्याचा पाठपुरावा होताना आजपर्यंत दिसत नाही आज जत तालुक्यातले विविध प्रश्न तालु सर्व आज या जत तालुक्यातून सर्वसामान्य जनतेला आज सामोरं जाताना जावं लागतं पण ते जनतेचे प्रश्न कुठलेही सुटले जात नाहीत अशी परिस्थिती ते शिक्षण असू दे आरोग्य असू दे महसूल असू दे कृषी असू दे हे चार प्रमुख या सर्वसामान्य लोकांच्या या विभागाकडे अडीअडचणी आहेत शिक्षण विभागाकडं बोलायला गेलं तर अजून सुद्धा जवळजवळ पावणे तीनशे शिक्षक आज या निमित्तानं त्यांचा वेकन्सी आपल्याला दिसून येते पण हे प्रामुख्यानं शिक्षक भरली जा गेले पाहिजेत आज शाळा सुरू होऊन जवळजवळ पंधरा वीस दिवस होत आली आणि मग अशा परिस्थितीत शिक्षणाकडं दुर्लक्ष त्याचबरोबर आरोग्याकडं दुर्लक्ष आरोग्याची जी विस्कळीत झालेली तालुक्यातली परिस्थिती बघितली एखादा ॲक्सिडेंट झाला तर एकशे एकशे आठची एक ॲम्ब्युलन्स व्यवस्थित वेळेवर मिळत नाही एकशे बाराची सुद्धा मिळत नाही अशा प्रकारे या तालुक्यातल्या लोकांना आरोग्याच्या समस्याला सुद्धा आज तोंड द्यावं लागतं त्याचबरोबर महसूलच्या ज्या काही प्रामुख्यानं बांधावरचे रस्ते असतील किंवा एकशे सॉरी पाच प्रमाणे रस्ते असतील पार, अशा परिस्थितीच्या रस्त्यांची निकाली सुद्धा लवकरात लवकर होईना जे आज कृषी विभागात बोलायचं झालं तर कृषी विभागातल्या त्या विभागाकडनं ऑनलाईन बी बियाणांच्या माध्यमातून ऑनलाईन झाल्यानंतरच ते बी बियाणं मिळाल मिळाल अशी वाट घालण्यात आली तर खरंतर जतसारख्या मोठ्या दुष्काळी तालुक्यातल्या या तालुक्यातला विस्तार जर बघितला तर उंदीच्या आणि सोनलगीच्या आणि कोणत्या बोलाच्या माणसानं इथं येऊन ऑनलाईन करायचं हे कितपत योग्य आहे हे आज या प्रशासनाला माहिती करून देणं गरजेचं होत आज मागेल त्याला बी बियाणं बांधावर मिळालं पाहिजे मागेल त्याला खत बांधावर मिळालं पाहिजे आज अजून सुद्धा या तालुक्यात जवळजवळ तीस पस्तीस टक्के प्लेअरने अजून बाकी आज खत वेळेवर त्यांना मिळणं झाली या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर जत तालुक्यातील या सर्वसामान्य लोकांच्या वर या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कुठंतरी अन्याय होतोय असं वाटत आज जी काही महिशाळ योजना जत तालुक्यात आली ज्या मूळ महिशाळ योजनेचं काम अजून सुद्धा आज पूर्ण क्षमतेनं झालेलं आपल्याला दिसत नाहीये मग त्यात परत विस्तारित महिशाळ योजनेचं जर काम बघितलं तर खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला न्याय मिळाला का हा खऱ्या अर्थानं प्रश्न या निमित्तानं उपस्थित होता आज जत तालुक्यातल्या जे एकोणतीस गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आज जो मी आमदार असताना वेळोवेळी त्याचा पाठपुरावा घडून वेळोवेळी त्याच्या मिटिंग आलो आज तो प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला गेला होता पण गेल्या आठ महिन्याच्या कालावधीत या संदर्भात कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही आज त्याचबरोबर जत शहरातल्या जत शहर हे तालुक्यातलं प्रमुख शहर आहे आणि या तालुक या शहरात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर साधारणतः पन्नास ते साठ हजार लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहराला नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही पाणी योजना व्हायला पाहिजे होती ती आजपर्यंत त्याचं कोणतंही म्हणजे आठ महिने झाले आज सत्तेवर येऊन आज, सत्ते आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता बी जे पीचे खऱ्या अर्थानं त्याचा पाठपुरावा योग्य तो पाठपुरावा होऊन या ठिकाणी जत तालुक्यातल्या याच जत शहरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे होता तोही मिळालेला नाही आज गेली दोन तीन दिवस असं मी ऐकतोय की जत तालुक्यातल्या दुष्काळी भागात जलतरण क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होत आहे आणि हे कोण जाहीर करत आहे जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आढळली म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय मग मला सांगा डॉक्टर अरड़ी हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे कोण प्रमुख आहेत का जावई आहेत हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे खर तर ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही मग प्रामुख्यानं ज्या तलावात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारा विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडे कुठं त्याचा परमिशनसाठी अर्ज आलाय का तर त्या अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलं की आतापर्यंत कोसेळी अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहे त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे आज त्या जत नगर परिषदेची बी परमिशन घेणं आवश्यक आहे त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवन्य लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या भी माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसते खर तर या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं ज्या मूलभूत गरजा आहेत मग त्या पाणी असेल शेतीला असेल पिण्याला पाणी असेल किंवा या प्रमुख चार विभागांच्या माध्यमातून होणारी कामं असतील खर तर ती व्हायला पाहिजे होती ती आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची हेळसाण होताना आपल्याला बघायला मिळते म्हणून या संबंधित या विभागाच्या ज्या काही परमिशन देऊन आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा होणं गरजेची होती आणि सगळ्यात मेन महत्वाचं ही स्पर्धा या राष्ट्रीय स्पर्धा घेत असताना खऱ्या अर्थानं त्या विभागातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांना प्रोत्साहन म्हणून या स्पर्धा घेण्याचं चा। घ्यावायच्या असत पण खऱ्या अर्थानं जत तालुक्यात किती जलसंघ जल, जल स्पर्धेत लोक भाग घेतात किंवा खेळाडू तयार होत आहेत आजपर्यंत आज या दुष्काळी तालुक्याला पाण्यासाठी वनवण फिरावं लागलं आणि तिथं आज हे जलतरण स्पर्धा खरं तर ह्या हास्यास्पद गोष्ट म्हणून या जनते जे सत्तेवर येताना निवडून येताना जे काही तुम्ही आश्वासन दिली ते आश्वासन आज गेल्या आठ महिन्यात कोणतीही त्याच्यावरची कारवाई आज दिसून येत नाही ती पहिल्यांदा करण्यात यावी त्याचबरोबर जे काही आमच्या जत तालुक्यात इलेक्शनच्या काळात उमदीमध्ये एम आय डी सी होईल त्याच्या त्याच्या संदर्भातल्या या आठ महिन्यात जी काही पाठपुरावा केला त्याच विश्लेषण करावं त्याचबरोबर जत तालुक्यात आर टी ओ ऑफिस आलं आनंदाची गोष्ट आहे पण खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला आरटीओ ऑफिस येऊन त्यांच्या मूलभूत गरजा संपणार आहेत का हा खराब प्रश्न आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शहराच्या बाबतीत ज्या काही जो प्रमुख हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या डिवायडरच्या संदर्भात खर तर प्रामुख्यानं लवकरात लवकर तो डिवायडर पूर्ण होणं गरजेचं आज दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जी काही कामं मंजुरी झाली ज्या काही या मतदारसंघातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो काही निधी मंजूर झाला त्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल रस्ते असतील जे प्रत्येक गावातले सभामंडप असतील अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जी कामं झाली त्यांच्या कामांचं बिल अडवण्यात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचा याचा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतो अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही आश्वासनं दिली ती खर तर आश्वासन पूर्ण करणं गरजेचं होतं पण या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये तशा पद्धतीचे कुठलेही कारवाई होताना दिसत नाही ही आज या जत तालुक्याच्या लोकांची शोकांती आहे